नमस्कार, मी प्राध्यापक Satish Shirke. आज भाषणात टाळ्या कशा मिळवाव्यात याचं तंत्र आणि मंत्र मी तुम्हाला देणार आहे. आपलं भाषण चांगलं व्हावं, लोकांनी आपल्या भाषणाकडे आकर्षित व्हावं, लोकांनी भरपूर दाद द्यावी, भरपूर टाळ्या मिळाव्यात ही प्रत्येक वक्त्याची मनोमन इच्छा असते. तुम्हाला जर आपल्या भाषणात टाळ्यांचा कडकडाट हवा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये यासाठी तुमच्या भाषणाची सुरुवात तुम्ही अतिशय आकर्षक पद्धतीने केली पाहिजे, प्रभावी हवी. अगदीच कॉमन पद्धतीनं सर्वजण सुरुवात करतात तसं तुम्ही न केल्यास तुम्हाला काय होईल, वेगळेपण राहणार नाही. तुमच्या भाषणांनी लक्ष वेधून घेतलं नाही तर लोक लगेच मोबाईल काढतील, कारण 3 तासाचा चित्रपट आता कालबाह्य होत आहे. मोठा व्हिडिओ सुद्धा लोक पाहायला तयार नाहीत. आता शॉर्टचा जमाना आलाय. अहो, टीव्हीवरती मालिका जर चालू असेल आणि मध्ये जर एखादी जाहिरात आली तरी चॅनल बदलणारी माणसं आहेत. तिथं तुमचं मोठं भाषण हे ऐकायला वेळ नाही, ते आकर्षक असेल तरच ते लोक थांबतील. म्हणून भाषणाची तयारी चांगली करा आणि सभा जिंकण्यासाठी तुम्ही सज्ज व्हा. वक्ता व्हायचं असेल तर तुम्हाला भरपूर वाचन केलं पाहिजे. तुमच्याकडे वेगवेगळ्या कोटेशनचा, शायरीचा संग्रह असला पाहिजे. पाठांतर उत्तम असलं पाहिजे. मांडणी सुद्धा प्रभावी असली पाहिजे. कुठं आरोह द्यायचा, कुठं अवरोह द्यायचा हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. भाषणात योग्य ठिकाणी मोटिवेशन कोट्स जर तुम्ही वापरले तर श्रोते भावनिकरित्या तुमच्याशी जोडले जातात आणि टाळ्या आपोआप मिळतात. मी काही प्रेरणादायी प्रसंग तुम्हाला सांगणार आहे जे तुम्ही भाषणात कुठे वापरू शकतात. जर आता जातीभेदावरती, धर्माधर्माच्या भांडणावरती तुम्हाला जर बोलायचं असेल तर तुम्ही अशी सुरुवात करू शकता, धर्मात जात आहे, जातीत जात आहे, धर्मात जात आहे, जातीत जात आहे, म्हणूनच देश माझा मातीत जात आहे. इथं तुम्हाला टाळ्या मिळतील. किंवा तेरी गीता भी रहने दो, तेरा कुरान भी रहने दो, तेरी गीता भी रहने दो, तेरा कुरान भी रहने दो, मेरा नादान है बच्चा भले नादान ही रहने दो. या हिंदू बना कोई या मुस्लिम बना कोई, या हिंदू बना कोई या मुस्लिम बना कोई, मुझे कुछ भी बनाना मत, इसे इंसान ही रहने दो, इसे इंसान ही रहने दो. असे जर शब्द तुम्ही पाठांतर करून जर वापरले तर निश्चितपणे तुम्ही टाळ्या मिळवल्याशिवाय राहणार नाही. किंवा कधी कधी स्वप्न, जिद्द, मेहनतीची ताकद काय असते असं प्रेरणादायी भाषण तुम्हाला करायचे. अशा वेळेस तुम्ही एखाद्या गरीब मुलाचं उदाहरण देऊ शकता की एका मुलाच्या बाबतीमध्ये हे सांगता येईल की एका मजुराच्या मुलाला अभ्यासाची प्रचंड आवड होती, मेहनती होता. दिवसा तो बैलाच्या मागे नांगर चालवत असे आणि रात्री रस्त्याच्या दिव्याखाली पुस्तक वाचत असे. आणि त्या मुलानं शेवटी कठोर परिश्रमातून MPSC परीक्षा उत्तीर्ण केली.
तुमचं स्वप्न मोठं असू द्या, कारण लहान स्वप्न हृदय पेटवत नाहीत. इथं थोडं थांबा आणि नंतर जोरात आवाजात तुम्ही म्हटलं पाहिजे, गरीब असणं लाजीरवाणं नाही, स्वप्न न पाहणं ही खरी लाज आहे. या ठिकाणी तुम्हाला टाळ्या मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून असे प्रेरणादायी कोटेशन तुम्हाला माहीत असले पाहिजे. किंवा दुसरं सांगता येईल की अपंगत्वावरती मात. एका पायानं अपंग असलेला खेळाडू ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकतो. लोक म्हणाले तुला नाही जमत, लोक म्हणाले तुला नाही जमत, पण त्यानं सिद्ध केलं. स्वप्न बघा, कारण स्वप्न बघणारेच इतिहास घडवतात. आणि मग तुम्हाला म्हणता येईल की शरीराची मर्यादा यशाचा अडथळा नसते, शरीराची मर्यादा यशाचा अडथळा नसते, खरी मर्यादा असते ती मनाच्या पराभवात. आता तुम्हाला टाळ्या निश्चित मिळतील. किंवा महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची सर्वच उदाहरणं प्रेरणादायी असतात. असं म्हणता येईल की 16 वर्षाचा तरुण छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य स्थापनेची शपथ घेतात. त्यांच्याकडे सैन्य नव्हतं, पैसा नव्हता, पण स्वप्न होतं. स्वतःवर विश्वास ठेवा, बाकी सगळं जग तुमच्यावर विश्वास ठेवेल. 16 वर्षाचा तरुण म्हणतो स्वराज्य उभं करू तर आज आपण काय करू शकत नाही. असं तुम्ही एक भारदस्त वाक्य जर वापरलं तर निश्चितपणे टाळ्या तुम्हाला मिळतील. किंवा कधी कधी श्रोत्यांशी संवाद साधा की हात वर करा, तुमच्यात किती जण मोठं स्वप्न पाहतात. श्रोते काय करतील? हात वर करतील. हात वर करा, तुमच्यात किती जण मोठं स्वप्न पाहतात. आणि हात वर केल्यानंतर तुम्ही म्हणू शकता, वा, हीच तुमची पहिली पायरी आहे, मी तुमच्यासाठी टाळ्या वाजवतो, आता तुम्ही स्वतःसाठी वाजवा. सर्व पूर्ण सभागृह टाळ्यांनी दुमदुमल्याशिवाय राहणार नाही. शेवटीचा प्रेरणादायी क्लायमॅक्स तुम्हाला देता येईल की मित्रांनो, आयुष्य एकदाच मिळतं, आयुष्य एकदाच मिळतं, म्हणून अपयशाला कधीच घाबरू नका. आणि अपयशाला कधीच घाबरू नका. ज्यांना पडण्याची भीती नसते, ज्यांना पडण्याची भीती नसते त्यांनाच उंच भरारी घेता येते. यश ही एक प्रवासाची शिखरावरची पायरी आहे, पण सुरुवात मात्र धाडसाने होते. आणि म्हणून धाडस करा, सिद्ध व्हा. परिस्थिती नव्हे तर आपल्या विचारांची दिशा आपलं भविष्य घडवते. प्रत्येक पराभव म्हणजे पुढच्या विजयाची नांदी असते. कदाचित हा छोटा पराभव भविष्यातील मोठा विजय तुम्हाला दाखवतो. म्हणून तुम्ही जन्माला आलात ते हरायचं म्हणून नाही, तर लढून जिंकायचं म्हणून. तुम्ही जन्माला आलात ते हरायचं म्हणून नाही, तर जिंकायचं म्हणून आलेला आहात. इथं तुम्हाला नैसर्गिकरित्या टाळ्या निश्चित मिळतील. आणि या पद्धतीनं जर तुम्ही प्रत्येक गोष्ट कथेच्या रूपात थांबा घेऊन आवाजातील चढ उतार वापरून जर सांगितली तर टाळ्या आपोआप मिळतील.
तुम्हाला सांगणं आहे की अद्यापही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला एक पाठिंबा म्हणून छानशी कॉमेंट करा, कारण तुम्हाला हे सर्व मोफत चॅनलवरती त्या ठिकाणी पाहता मिळेल. धन्यवाद.